सर्पमित्रांना नवी ओळख, फ्रंटलाईन वर्करचा दर्जा, दहा लाख रुपयांचा विमा, मुख्यमंत्र्यांकडे मंत्री महोदयांची शिफारस. ए, आपल्या गल्लीतल्या काळ्यांच्या घरी साप निघालाय, एखाद्या सर्पमित्राचा नंबर असेल तर बघ बरं. अनेकदा गावखेड्यात आणि आता शहरी भागात नागरी वस्तीत साप निघाला की एखाद्या सर्पमित्राची आठवण होते. मग सर्पमित्र देखील काही मिनिटातच घटनास्थळी पोहोचतात. त्यानंतर विषारी असो बिनविषारी त्या सापाला पकडून ते अज्ञातवासात निसर्गाच्या सान्निध्यात सोडून देतात. त्यामुळे सापाच्या भीतीने या वन्यजीवास ठार मारणाऱ्यांपासून त्याची सुटका होते. सर्पमित्रांनाही वन्यजीव वाचवल्याचा आनंद होतो. अनेकदा या सर्पमित्रांना जीवावर उदार होऊन ही कामगिरी पार पाडावी लागते. काही वेळा सर्पदंशाने जीवही गेल्याच्या घटना घडलेल्या आहेत. आता याच सर्पमित्रांना शासनाकडून दहा लाख रुपयांचा अपघाती विमा मिळणार आहे. सर्पमित्रांना फ्रंटलाईन वर्करचा दर्जा देत हा लाभ देण्यात येणार आहे. आपला जीव धोक्यात घालून नागरिकांच्या मदतीला धावणारे आणि वन्यजीव असलेल्या सापांची माणसांच्या तावडीतून सुटका करणारे सर्पमित्र आता फ्रंटलाईन वर्कर होणार आहेत. शासनाकडून सर्पमित्रांना फ्रंटलाईन वर्करचा दर्जा देण्याची तयारी असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे तशी शिफारस केली आहे. आणि विशेष म्हणजे शासनाच्या वतीने या सर्पमित्रांना अधिकृत ओळखपत्रही दिलं जाणार आहे. ग्रामीण भागात वन्यजीव आणि मानवी संघर्ष कमी करण्यासाठी, विशेषतः सर्पांपासून होणारे धोके टाळण्यासाठी मोलाची कामगिरी बजावणाऱ्या सर्पमित्रांना आता लवकरच अधिकृत ओळखपत्र आणि दहा लाख रुपयांचा अपघाती विमा मिळणार आहे. त्यांना अत्यावश्यक सेवा आणि फ्रंटलाईन वर्कर म्हणून दर्जा देण्याबाबतही सकारात्मक विचार सुरू असून याबाबत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे शिफारस करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.